शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांना आज विजयादशमी दसऱ्याच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, गेल्या 3 ते 4 वर्षापासून आपण सातत्याने कापसाच्या भाव दररोज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आपण यूट्यूब असेल, इन्स्टा असेल, फेसबुकवरती टाकत आलेलो आहे. आणि आज मित्रांनो, विजयादशमी दसरा, आजपासून राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. मग ते स्थानिक व्यापाऱ्यांपासून तर वेगवेगळ्या बाजार समित्यामध्ये कापूस खरेदीला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, आज दुपारूंच्या व्हिडिओमध्ये कापसाला कुठे काय भाव मिळाला याचे अपडेट तर मी देणार आहेतच, पण त्याचबरोबर मी या व्हिडिओच्या माध्यमातून माझा व्हिडिओ बघणाऱ्या तमाम शेतकरी बांधवांना एक विनंती नक्कीच करतो. तुम्ही जिथून कुठून हा व्हिडिओ बघत असेल, आपण किमान आज तुमच्या गावाकडे किंवा तुमच्या परिसरामध्ये कोणत्या व्यापाऱ्याने किती रुपये कापसाला मुहूर्ताला भाव दिला, तो भाव आपण कमेंट करून सांगा. जे शेतकरी कमेंट करून सांगतील त्या शेतकऱ्याचं नाव, तालुका, जिल्हा आणि व्यापारी किंवा शेतकऱ्याचं नाव आपण व्हिडिओ बातमी स्वरूपात त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपण लावणार आहोत. आणि उर्वरित शेतकऱ्यांनी मात्र एक काम नक्कीच करा की आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कमीत कमी फॉलो करून ठेवा, म्हणजे तुम्हाला दररोजचे कापसाचे बाजारभाव घरबसल्या बघायला मिळेल. आणि बाकीच्या शेतकऱ्यांना किमान या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून बाकी सर्व शेतकऱ्यांपर्यंत आपोआप व्हिडिओ पुढे जात असतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांनी नक्की कमेंट करा. धन्यवाद.